आता दिवाळीचा सीजन आहे बरेचसे लोक बाहेर गावी त्यांना नागरिकांना पण काय त्यांना हा दिवाळी सण सगळ्यांनाच आहे दिवाळी सणामध्ये सुट्टे असतात सुट्ट्यांमध्ये हे गावाला जात असतात जाताना घर बंद करून तर आपल्या घरातील जे पण मौल्यवान वस्तू असते सोने दाली असते हे रोथड असत तर ही चिटके तो ब्लँकेट तेव्हा लॉकर मध्ये ठेवा सोबत म्हणजे घरामध्ये किंवा आपल्याकडे ज्या आपण चोरीच्या किंवा गोंधळीच्या घटना घेतात त्या मोस्टली जे घर बंद आहेत अशाच ठिकाणी घडलेल्या आहेत आणि ह्या दिवाळी सणाच्या अनुषंगाने पोलीस डिपार्टमेंट पुढील अतिरिक्त पेट्रोलियम देखील वाढवण्यात आलेली आहे तरी देखील आपण एक काळजी म्हणून म्हणजे मूल्यवान सुना असेल ते सुरक्षित रिकाणी ठेवा हो, असे सगळ्यांना आव्हान तसेच या दिवाळी सणाच्या अनुषंगाने फटाक्यांची आतिषबाजी करताना फटाके फोडताना देखील वैयक्तिक काळजी घ्या तसेच या फटकांच्या इतरांनाही त्रास होणार नाही इतरांना इजा होणार नाही या अनुषंगाने देखील काळजी घेणं गरजेचं आहे या दिवाळीमध्ये देखील सायबर फ्रॉडच्या अनुषंगाने काही स्कीम असेल दिवाळीचा बोनस असेल काही ड्रॉ असेल अशा देखील व्हॉट्सअपद्वारे किंवा सोशल मीडियामधून आपल्याला काही संदेश मिळाले तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका त्या आपण बळी पडू नका जर असे काही आपल्यासोबत मिळत असतील तर तात्काळ सागर पोलीस स्टेशन किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण कंप्लेंट दाखल करू शकते सर्व घरांना पोलीस विभागांबरोबर दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा धन्यवाद